नमस्कार मंडळी, बगीचा कॉर्नरमधनं लंच करून आम्ही निघालेलो आहोत Mahabaleshwar भटकंतीला. अतिवृष्टीमुळे काही पॉइंट्स बंद होते. सेफ्टीसाठी म्हणून आम्ही पण Mahabaleshwar चं निसर्ग सौंदर्य अनुभवायचं ठरवलं. आम्ही काही ठिकाणी थांबलो व छान छान पिक्चर्स क्लिक केले. आमची अॅनिव्हर्सरी निमित्त माझ्या गोडपरीने म्हणजेच माझ्या मुलीने आम्हाला या दोन रिंग्स गिफ्ट दिल्या, जगातील बेस्ट गिफ्ट. त्यानंतर रस्त्यात हा स्पॉट सापडला, एकदम कमाल. इथेच छान छान फोटोज आणि व्हिडिओज क्लिक करत असताना मागे आम्हाला दिसलं एक हरिण आणि त्याचा फोटो घेऊस तोपर्यंत ते पळाले. पण इथे हरिण आहे म्हणजे एखादा बिबट्या, कोल्हा, वाघ तर नसेल ना, ह्या विचाराने आम्ही तिथून पळालो. <laughs> भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.